अंबाळे पोलीस स्टेशन सीआर नंबर सहाशे अडुसष्ट पब्लिक दोन हजार पंचवीस या पोलिसी पाहिजे आरोपी गाणपूरदर कारवरील चालक प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंकी या सिंदखेडा तालुका धुळे जिल्हा धुळे या ठिकाणाहून रबाळे पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेऊन त्याचा अटक केलेली आहे सदर आरोपी माननीय कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने मान्य कोर्टाने त्याला चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडीत रिमांड मंजूर केलेला आहे स्ट� सदर आरोपीकडे आम्ही या पुण्याच्या अनुषंगाने पुढे चौकशी करत आहोत यातील जे पाहिजे आरोपी आहेत दिलीप खेडकर त्याचप्रमाणे मनोरमा दिलीप खेडकर एक अज्ञात आरोपी याचा आपली पथके जे आहेत नवी मुंबई मुंबईची शोध घेत आहे पथके आहेत आपली तीन पथके आहेत सेंट्रल युनिटचं पथक आहे पोलीस स्टेशनचं पथक आहे अशी एकूण तीन पथके आहेत की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे लीड मिळतील आपल्याला त्या अनुषंगाने तपास साळंकेन कुठून अरेस्ट केलं साळुंके या सिंधखेडा जिल्हा धुळे या ठिकाणी मारिश करण्यात आली आहे सेक्शन काय केलं कशा प्रकारे तुम्ही टेस्ट केलं होतं तिकडे का देश्ट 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 या सायकल गेला होता कशा प्रकारे आवश्यक लागला आता तांत्रिक बाबींवर सदर आपण तपास करत असतो त्या बाबी आपण साधारणतः खूप नीट तर सेक्शन कोण कोणते याच्यामध्ये जे मूळ सेक्शन होतं हे आपल्याला किडनॅपिंगचं सेक्शन होतं त्यानंतर जशा बाबी समोर आलेल्या आहेत त्यानुसार भारतीय न्यायसंहिता एकशे सदोतीस दोन एकशे पंधरा दोन एकशे सत्तावीस सात तीनशे चार तीनशे आठ चार त्याचप्रमाणे तीन पाच व डी व्ही आर मशीन जी काढून दिलेली आहे त्या अनुषंगाने बी एन एस कलम दोनशे अडतीस तीन अशी आपण त्यात कलम वाट केली पुरावे नष्ट करणे हे सुद्धा कलम लावलं बरोबर ते कोणत्या आधारात लावलं त्याच्यातलं डी व्ही आर मशीन जे आहे त्यांच्या त्यांनी त्यांनी काढून त्या आधारावर त्याच्यामध्ये आपण दोनशे अडतीस तीनची कलम वाट सर याच्यामध्ये सर याच्यामध्ये जे ज्या गाडीचं अपहरण करण्यात आलं होतं गाडी अजून जप्त नाही आहे त्या गाडीचं देखील